हाय मामांना मावशांना, बघा पप्पा आले आता श्रीगोंद्यावरून.
अयो.
पप्पा गेलते ना श्रीगोंद्याला, बाजार ही आणलाय पप्पानी. आता पप्पानी म्हणजे खायला त्या दिवशी लय आणलेलं, पण सगळं संपलं ना. परत पप्पानी ही स्लाइसची बाटली आणली प्यायला उन्हाचं.
नमस्कार सगळ्यांना, नमस्कार भावाला बहिणो. तर आज तुम्हाला तर माहिती आहे, मी दाजी काल गेलतो तालुक्याला. आज आपलं जे कुरिअर आहे, कुरिअर पार्सल आज डिलिव्हरी करायला गेलतो दाजी तालुक्याला. आता मग कवा मी 1-1:30 वाजता गेलतो तालुक्याला. पण आता तिथं काय होतं की ती लय उशिरा गेल्यानंतर ना घेत नाहीत मग ती. अहो काय झालं, आपल्याला भरपूर असा इथे टाइम झाला घरीच उरकता उरकता, म्हणजे ती पत्त फित्त राहिलं होतं, कुठं काय राहिलं होतं, अजून नवीन ऑर्डर आलत्या ती पॅकिंग करायला टाइम लागला ना मग आपल्याला इथं. आता ती बी धावपळ आज केली म्हणजे उद्या शनिवार रविवार आहे ना उद्या. मग आता उद्या शनिवार रविवार असल्यामुळं म्हणलं कसं आहे, आजच आपण कुरिअर जर पार्सल केले तर आपलं उद्या पुढच्या गावाला ढकलन ना. जरी रविवार सुट्टी पडली तरी उद्या त्याला पुढच्या गावाला ढकलन ना पार्सल. काय म्हणायचं, आधी एक दिवस आपल्या भाऊ बहिणीला पार्सल मिळेल, आहे का नाही? तर त्याच्यामुळंच आज दाजीने जरा धावपळ केली सकाळी. आणि आता आतापर्यंत आपल्याला जेवढ्या ऑर्डरी आल्या तेवढ्या आपण सगळे कुरिअर पाठवून दिल्यात, आहे का नाही? तर ही काय मग आता बाजार हाट कसं आहे बाबा बहिण, 5च्या पुढे भरतो बाजार. आता मग दाजीला 2-3 तास तिथंच टाइमपास आपल्याला करावा लागला ना तालुक्याला. तर उन्हातानाचं काय गिरायक का म्हणजे असं विकायला नाही येत ना रस्त्याच्या कडे. जरा ऊन उतारलं ना 5च्या टायमिंगला येतात फार फार तिथं, मग मग चालू होते शेतकरी लोक. मग आता कसं आहे, शेतकरीचा माल म्हणजे ताजा ताजा माल, ती काय मग तीच घेऊन आलो भावानं बहिण. आता वांग तर तुम्हाला तर माहिती आहे, आवडतं सगळ्यांनाच वांगी आवडते दोघा.
वांगी लय भारी आणली.
बरेच करायला 1 किलो पेशल शिवण्याला आणि परत 1 किलो आपल्याला घरगुती आपले कालवण करायला 1 किलो वांगी, अशी 2 किलो वांगी आणि मोठाली काय आणि बारखाली काय.
मोठाली भरताची का?
हा, मोठाली बारखाची. आता काय झालंय बा, पोरी आल्यात घरी, आता मग खायला पियाला बी लागतंय ना. मग त्याच्यामुळं म्हणलं चला बाजार सगळं भाजीपाला संपला होता ना. आता तसं तर तुम्हाला तर माहिती आहे भावा, पण आपण म्हणजे 2 दिवसाला सारखं आपण जातो तालुक्याला. मग आता चला म्हणलं, आता कसं आहे, आता त्याच्यात पिलूला ट्युशन लावायचंय, क्लास लावायचे. आता मग ती बी आता कसं आहे, महिनाभर सुट्टी आहे पिलूला, म्हणलं दहावीचं वर्ष चांगलं म्हणजे अभ्यासक्रम सोपा जाईल, त्यासाठी बी जरा चौकशी आहे का नाही? मग आता कसं असतं,
सरांना फोन केला तेव्हा कधी म्हणते ते सर?
हा हा.
सरांना फोन केला
की आता ते मग ती म्हणले फोन करून सांगतो. आता काय होतं भावानं बहिण माहिती आहे का, आता यांचं एक हिथं तालुक्याला जर शाळेला असलं भाग वेगळा आहे, मग ते रेग्युलरमध्ये क्लास घेतात. पण आता आपले पिल्लू कसं आहे हॉस्टेलला आहे ना, मग आता सुट्टीवर किती दिवस राहणार इथं एक महिनाभर, मग आपलं महिन्यापुरतंच मग क्लास लावावं लागतं ना तिला. आणि मग त्यासाठी कसं असतं की मग आता म्हणजे क्लास मागच चालू झाले जवळजवळ 15 दिवस झाला, म्हणजे 15 दिवस कसं म्हणजे सुट्ट्या लागायच्या आधीच क्लास चालू होत्यात. पण ती कसं आहे जी तालुक्याला पोरं मुलं मुली आहेत त्यांचे रेग्युलर तास असतात. आता आपण सेपरेट इकडून तास लावायचं महिन्यापुरतं म्हणल्यानंतर मग ती कसं आहे फी ज्यादा बी सांगत आहेत आणि त्यांना कसं की बुवा विद्यार्थी जास्त लागत आहेत तर क्लास घेतात ना. मग असं मोजकंच जर मोजक्याचं असं म्हणजे थोडक्यात बुवा पिलू आहे, अजून काय संघ विद्यार्थिनी असत्यान म्हणजे मुलं मुली असत्यान, जर बुवा समजा 7, 8, 10 मुली किंवा 4-5 मुली असं जर त्यांना म्हणजे क्लास लावायचं म्हणलं तर आपल्यालाच मुलं मुली बघावं लागतात. सर म्हणले तुम्हीच बघा आणि तुम्हीच ग्रुप करा आणि मग मला सांगा. आता आपलं कुठं कुठं बघायचे विद्यार्थी आपण, हां आता आपल्या मुलीला आपल्याला क्लास लावायचं, तिला 10वीचं वर्ष जड नाही जावं म्हणून आधीच अभ्यासक्रम क्लास लावून, तर आता कोणाचे मुलं मुली बघायचं आपण, खरं आहे का नाही? पण बघू आता कसं आहे भावानं बहिणं, आता त्याच्यात तालुका लांब आहे आपला, जाणं येणं जाणं म्हणजे एसटीने प्रवास करावा लागेल ना. अजून काय भावानं बहिणं म्हणजे काय नक्की नाही, बघू नियोजन म्हणजे झाल्यानंतर मग आता ती त्यासाठी चौकशी ही ती करायला आता भरपूर आपल्याला तालुक्याला टाइम लागला ना तिकडं. आणि मग म्हणूनच काय येता येता मग आता कसं आहे भावानं बहीण, आता कोथमीर तुम्हाला माहिती लागते जास्त, मिरच्या सांडगं बनवायला मिरच्या बी लागतात, लसूण तर आपण आणून ठेवलेला आहे. आता ही
भेंडी पण आणली बघा पप्पानी, सगळ्यांनाच आवडते भेंडी, तर शिवण्याला लय आवडते.
शिवण्याला भेंडी आवडती आणि परत गवार. आता गवार कसं आहे काय भाजीपाला महाग मिळतो काय स्वस्त मिळतो, आणि मग त्याच्यामुळे भावानं बहिणी आता उन्हाळ्याचा दिवस जरा सरबत त्यासाठी लिंब बी आणली. आता लय आपण उन्हाळ्यात चहा पिऊ शकत नाहीत ना, फक्त खाली आपण एकच टाइम चहा पिणार, ज्यादा नाही पिणार आपण, सकाळचंच फक्त. आणि दुपारचं आता दुपारचं सरबत कुणी पाहुणे रावळे आले काय झालं त्यासाठी आपण खास म्हणजे लिंब घेऊन आलो. ठीक आहे, लिंब आपल्याकडे तर असते तर ती आणि आपला बाजार बी शिल्लक असतो. ठीक आहे, आता टमाटे बी आहे तर पहिले हो का, पहिले तांबाटी बी आहे, पण परत हो का तांबाटी आणली आहे का. ही ताजी तांबाटी गाभळी दिसतात तुम्हाला. आणि ही पिकलेली तांबाटी हो का.
इकडं दाखवा.
काय ही घेऊ का पण तिकडे हा.
हम्म.
आता पहिले म्हणजे हो का मुळं बी आहे तर कारली आहे आणि फक्त फुलवरच राहिला करा आणायचा फक्त फुलवर ते तर असतात ना, फुलवर आहे का त्याच्यात?
हम्म. काय माहित बघावं लागेल.
बरोबर होता फुलवर आहे म्हणल्यानंतर काय आपला बाजार रेग्युलर मध्ये 2-2 दिवसाला आपण तालुक्याला जातो आणि मग हाय आहे ही काय फुलवर आहे, हे का फुलवर आहे. मग कशाला आणायचं आहे, बाजार बराच असतो याच्यात. भाजी आहे तर मागच्या वेळेस आपण मेथीची भाजी आणली होती ती बी तशीच आहे, कोथिंबीर बी आहे. आपण काय करतो आता 2 आणि 3 दिवसाला आपलं सारखं तालुक्याला जाणं नाही. हा मग त्याच्यामुळं काय होतं आपण थोडं थोडं भाजीपाला घेऊन होतो, एखाद्या नाही सगळा घेऊन येत. आता बटाटी मला वाटतं नव्हती, मग बटाटी आणली 2 किलो. आता बटाटा बी महाग झालाय मारणाचा राव, लय महाग झालाय बटाटा. पण असू दे आता महाग जरी झाला असला तरी मग आता भाजीला याला त्याला लागतेच ना बटाटी ही ती सगळं, त्याच्यामुळं काय आहे, आणावंच लागतात बाजार हाट. आता त्याच्यात ही काय ही 2 बाटल्या आणल्या याच्या मँगो म्हणजे आंब्याचा रस 2 बाटल्या आणल्या त्या मागच्या वेळेस. पण आता कसं आहे उन्हाळ्याचं आपलं कधी देणं होईन, मी बी पितोय पुरी पित्यात. आणि मग परत एक घेऊन आलो एक परत. आता आपल्याला पाणी प्यायला बाटल्या झाल्यात मस्त मोठ्याला 4-5, किती मागच्या वेळेस 3 बाटल्या आणल्या होत्या, आता एक चौथी. कधी बी आपल्याला कुठं इकडं म्हणजे गावा शिवाला तालुक्याला जायचं म्हणलं तर आपण घरचं पाणी नेऊ शकतो त्याच्यात बाटलीत. आपल्या असल्या 2 बाटल्या पाणी प्यायला संघ घेतल्या म्हणजे परत आपल्याला इकडे तिकडे कुठं पाणी म्हणजे आता तुम्हाला माहिती आहे बाया बिसलरीचं पाणी घ्यायचं म्हणल्यावर 20 रुपयाला बाटली देतात. हा तोच मग खर्च होण्यापेक्षा आपण आपलं संघ पाणी नेलं घरचं पाणी तेवढंच बा पैसे वाचतात ना भावानं बहिणीनं. हा कुठं अचानक ताण लागते, कुठं काय होतं, त्याच्यामुळं संघ पाणी. आणि मग बाटल्या बी आपल्याला याचा वापर होतोय ना, परत आपल्याला घरी बी पाणी प्यायला फ्रीजमधलं गार पाणी थंड पाणी पियासाठी बाटल्या आपल्या भरून ठेवल्या फ्रीजमध्ये. पाहुणे रावळे आले आपले कोणी फॅन लोक येतात त्यांना बी आपल्याला पाणी द्यायला होतं. हा आणि दुपारचं कसं आहे सरबत करायसाठी लिंब तुम्हाला तर म्हणलं लिंब बी आपण आणतो, म्हणजे आणले लिंब दे ठेवून मग आता ती आहे ना भांड ती सावकाश उचल बरं का, ती कडकड भांड आहे लगेच असं हे होईल बोजा झाला त्याच्यात भरल्यावर आहे का नाही.
हम्म. हम्म.
आता कोथमीर बी भावानं बहिण कसं आहे, आता सध्याच्या कोथमीर बी जरा बाजारात कमी पडली बरं का. कोथमीर आता एवढी एवढीला पेंड्या बांधतात, 10 रुपयाला पेंडी. ही काय आता किती बारीक पेंडी तरी 2-4 आणल्यात नाही हो का, बारीक पेंडी 10 रुपयाला.
किती रुपयाला आहे?
मग आता उन्हाळ्याचा दिवस आहेत ना, बाजार हाट हो का, आता ही जरा बरी आहे बरं का. पण आता कोथमीर आपल्याला सांडगं बनवायला त्याच्यात टाकायला, आपल्याला भाजी बनवायला त्याच्यात टाकायला लागतेच ना कोथमीर. त्याच्यामुळं आपण काय करतो, कोथमीर जास्त घेऊन येतो, जास्त डेली. आता कढीपत्ता एवढ्यात तुम्हाला आम्ही आणलेला दिसतच नाही बरं का. का तर कढीपत्ता आपल्याकडे आहे ना, आपल्याकडे झाड आहे, चांगलं मोठं झालंय झाड. आता शक्यतो आपण काय कढीपत्त्याचं झाड तुम्हाला दाखवीत नाही कसं झालंय काय, पण आपलं चांगलं मोठं झालंय, म्हणजे खात्या इतकं झाड झालंय ती कढीपत्त्याचं. म्हणजे आपल्याला घरीच कढीपत्ता आपल्याला आणायची गरज नाही तिकडून तालुक्याहून. आणि आपला ताजा ताजा आपल्याला काय पोहे करायचं म्हणलं, काय कालवणात टाकायचं म्हणलं, कशात टाकायचं म्हणलं तरी आपलं पोह्यात अर्ध एक तोरडी तोडून टाकला आपला ह्याच्यात, आहे का नाही. आता माग म्हणजे तुम्ही बघितलं प्रत्येक वेळेस आपण म्हणजे भाजीपाला मिरच्या ही ती सगळं आपण भाजीपाला लावला होता माग. आता उन्हाळ्याचा दिवस, आता काय नाही ना, पाणी आपल्याकडे अवेलेबल नाही एवढं की बुवा आपण सगळं भाजीपाला लावू शकतो. आपल्या झाडाला तर किती तारमळ होती, झाडाला तर सध्याच्याला पाणी मिळालं आता 4-4 8-8 दिवस पाणी मिळालं याला झाडाला, तरी बी आपण आहे ना सांड पाण्याचं पाणी ही ती पाणी सगळं आपण त्याला हे करत असतो, टाकीत असतो. आतापर्यंत भावानं बहिणीनं जगिवल्यात झाडं बरं का, असं काय नाही. आता अजून राहिला 1-1.5 महिना 2 महिना पाऊस. आता इथून पुढं आता तुम्हाला तर माहिती आहे, ऊन कसलं बळावलंय जबरदस्त. हा पण आता चला कसं तरी आपला दिवस उन्हाळा पार पाडायचा. त्याच्यात कसं आहे भावानं पण आता बिझनेस चालू केला, तुम्हाला माहिती आहे, 7-8-10 दिवस झालं आपला मसाल्याचा बिझनेस. आणि मसाल्याचा बिझनेस बी आपला चांगल्या पद्धतीने चाललाय तुमच्या आशीर्वादाने. तर नक्कीच आता नंबर तर दिल्यात भावानं बहीण, आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये आपण सांगतो बी नंबर आणि आपण स्क्रीनवर बी देतो नंबर. तर नक्कीच भावानं बहीण कसं आहे, ऑर्डर करा. गाव आपला गावरान मसाला परत एकदा सांगतो, कारण कसं होतं की प्रत्येक वेळेस आपल्या व्हिडिओमध्ये आता पहिल्यापासून पाहणारे भाऊ बहीण आपले आहेतच, पण नवीन नवीन फॉलोअर्स सबस्क्राईब करणारे आहेत, ते बघतात नवीन नवीन व्हिडिओ. मग आता त्यांच्यासाठी कसं आहे, त्यांना नंबर माहिती नसतो. आता आपला बिझनेस काय आपला माहिती नसतो त्यांना. आणि मग खास करून आपण त्यासाठी आहे ना प्रत्येक व्हिडिओमध्ये आपण नंबर देतो बघा. आणि आपण नंबर बी सांगतो 9822208582 आणि दुसरा नंबर 7666602746. तर नक्कीच ऑर्डर करा, कारण मसाला गावाकडचा गावरान मसाला. दुसरी गोष्ट म्हणजे आता प्रत्येक व्हिडिओमध्ये आपण सांगत असतो नेहमी की आपण मसाला सगळं गावरान पद्धतीचं मटेरियल आपण वापरतोय. त्याच्यात गावरान लसूण, खोबरं, परत धन गावरान, परत अजून काय हळकून, ज्या वस्तू मसाल्यात असतात त्या वस्तू आपण मसाल्यात वापरतोय. परत सौदा म्हणजे खडा मसाला, गरम मसाला. तर आपल्या घरी आपण जो मसाला खातोय, तुमची पूनमताई बनवती घरी मसाला, तोच मसाला, ती टेस्ट, ती सगळं. कारण आता आपले भाऊ बहीण सगळे व्हिडिओ पाहतात आपलं, आपल्या भाज्या कशा असतात. आता ह्याच्यात काय आपण आपल्या भाजीत कसं आहे, दुकानातून आणून काय म्हणतात ते मटण मसाला, कुठं कांदा लसूण, कुठं काय दुसरी ते काय कोणतं मला वाटतं आंबारी, छोले, असे बरेच प्रकारचे 50-50 ग्रॅमचे पाकिटं मिळतात बघा. आता कधी आपण आपल्या कालनामध्ये असे मसाले टाकल्यानंतर पडलेत का तुम्हाला भावना बहिणी? हा, कधीच नाही. कारण आपण जो मसाला बनवलाय, आपण बनवलाय आता हे मसाला आपण जे विक्री करतोय मसाला, ह्या मसाल्यात भरपूर मटेरियल वापरलेलं आहे आपण, की जेणेकरून आहे ना दुसरं आपल्याला बाहेरचे मसाले आणायची गरजच नाही. बघितलंय का कधी की आपण बाबा ह्या आपल्या घरगुती का भाज्यात कालवणात आपण बाहेरचा मसाला आणून टाकल्यात? नाही. आपला जो मसाला आहे ना आपण बनवतोय ना ह्योच मसाला फक्त आपल्या कालवणात असतो आणि तुम्हाला फक्त कोथिंबीर टाकल्यानंतर पडून त्यात जो मसाला शेंगदाणा लसूण, ते बी लसूण आता कसं आहे प्रमाणात आपण वापरलेला आहे, त्याच्यामुळे लसूण बी तरी बी आपण थोडाफार टाकतो कालवणात. आणि आपलं काय समजा कढीपत्ता किंवा कोथिंबीर आणि शेंगदाणा हेच फक्त तुम्हाला टाकल्यानंतर पडतं आपण प्रत्येक कालवणातून. कालवण कसं होतं, भाज्या कशा होत्यात, एकच नंबर चवीला. हा, कारण तसा मसाला तसा आपण बनवतो. कारण कसं असतं भावानं बहिणं की तुम्हाला तुमचं बी बरोबर आहे. आता बऱ्याच भावा बहिणीचं म्हणणं आहे की बाबा मसाला कसं आधी शॅम्पल, कारण कुठल्या बी मसाला कुठलं बी समजा घेणारे असले भाऊ बहीण तरी ते आधी शॅम्पल म्हणून घेणारच, असं काय नाही. आपण शॅम्पल म्हणून बी देतो, जसं काय नाही. आणि कसं असतं की बाबा आता तुम्ही तर बघताय आपण लय दिवस नाही झालं, 10-12 दिवस झाला बिझनेस चालू केलेला आहे आणि तरी बी आपला बिझनेस चांगल्या पद्धतीने चाललेला आहे, चांगला फॉर्मला चाललेला आहे आणि भावा बहिणी चांगल्या पद्धतीने सपोर्ट आहे. तर असाच भावा बहिणी सपोर्ट राहू द्या. आणि मसाला आहे ना, मसाला एकदाच घ्या आणि खाऊन बघा आणि मग सांगा. हा, असं काय नाही आपलं तुम्ही की बाबा 1 किलो घ्या आणि अर्धा किलो घ्या, तसं नाही. आधी क्वालिटी बघा आणि नंतर घ्या, कारण ही आपलं सांगणं आहे. कारण आपण जे घरी मसाला बनवतोय तेच तुम्हाला देणार आणि आपल्याला हा बिझनेस आपल्याला कंटिन्यू चालवायचा आहे. त्यासाठी माहिती का भावांनो बहिणींनो, आपलं क्वालिटी एकच राहणार, एकच नंबर राहणार. आता ज्यांना बी आपण आतापर्यंत ऑर्डर केल्यात, आता बघितलंय भावांनो बहिणींनो, आपण लय दिवस बिझनेस चालू केलेला नाही, पण ऑर्डरी भरपूर असतात आणि आपण आठवड्यात दोनदा कुरिअर पाठवतोय आपण, पार्सल करतोय. मग बघा तुम्हीच की बाबा आज आपला मसाला किती खपतोय, आपण क्वालिटी तशी दिलेली. बरं जाऊ द्या, चला भावानं बहिण, नक्कीच आपल्याला म्हणजे ज्यांना बी कोणाला मसाला ऑर्डर करायचा असेल आता आपण बरेच आयटम ठेवलेले, मसाला बी आहे, सांडगे बी येतं, परत मिरची पावडर बी आहे, परत जवस चटणी बी आहे, शेंगदाणा चटणी बी आहे, परत काळा चटणी बी आहे. बरेच आयटम आपण अवेलेबल ठेवलेले आहेत. कारण कसं असतं की समजा जर आपण मसाला ठेवला तर भाऊ बहीण काय म्हणणार, आम्हाला शेंगदाणे चटणी द्या, काळा चटणी द्या, सांडगे द्या. मग त्याच्याकरता कसं आहे, दोन चार आपण पाच सहा आयटम सध्याच्याला आपण अवेलेबल केलेले आहेत. आता काय होतं की सध्याच्याला नवीन बिझनेस आहे आपला, त्याच्यामुळे आपल्याला एवढं लोड काय झेपत नाही. फक्त आपण ह्या धंद्यात बिझनेसमध्ये आजबायला फक्त दोनच माणसं, तुम्हाला माहिती आहे भावानं बहिणी. त्याच्यामुळे आहे ना आपण एवढा मोठा काय बिझनेस केलेला नाही की सगळंच आपण जी भावा बहिणीला समजा कुरडई म्हणा, पापड म्हणा, ही सगळंच आपण काय अवेलेबल करू शकत नाही. मग सध्याच्याला जेवढं आपल्याला जमतंय ना, जेवढं होतंय तेवढं आपण करणार आणि आपल्या भावा बहिणीला ऑर्डर आपण पाठवण्याचा प्रयत्न करतात. तर दुसरी गोष्ट म्हणजे आता भाऊ बहीण मला सारखे विचारत, फोन केला की म्हणतात आता भरपूर लांबून ऑर्डर येतात ना, नागपूर झालं, केरळ झालं, लातूर, औरंगाबाद, नाशिक, मुंबई, पुणा, अजून लांब लांबून. आता काय दाजी एवढे फोन येतात म्हणजे देण्याने राहत नाही, कुठून कुठून ऑर्डर येतात बरं का. तर विचारतात बुवा आमच्यापर्यंत पोच होईल का कुरिअर? तर तुम्ही भारतात कोणत्या बी कोपऱ्याला असू द्या तुम्ही, तर तुम्हाला तिथं तुमचा जर पत्ता बरोबर असेल तर तुम्हाला तिथं तुमचं कुरिअर पोच होईल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अजून बाहेरच्या देशात बी कुरिअर जातं. पत्ता बरोबर दिला, तुमचा मोबाईल नंबर, तुमचा ॲड्रेस बरोबर पाहिजे, म्हणजे काय नाव तुमचं, तुमच्या तालुक्याचं नाव, तुमच्या जिल्ह्याचं नाव, तुमचा पिनकोड म्हणजे पोस्टाचा पिनकोड आणि मोबाईल नंबर, हे सगळं जर तुम्ही जर बरोबर दिलं तर तुमचं कुरिअर तुमच्यापाशी 4-5 दिवसात येतं. बरं चला, कसं आहे भावा म्हणून बाय बाय मग सगळ्यांना. आता कसं आहे, तुम्हाला ऑर्डर करायचा असला ना मसाला तर नक्कीच ऑर्डर करा. नंबर तर आपण सांगितलेले आहेत आणि नंबर तर आपण दिलेले आहेत. परत एकदा नंबर सांगतो, 9822208582. दुसरा नंबर 7666602746. तर चला बाय बाय सगळ्यांना मग.